Business here. You, are, if somebody would have just stopped you and uh, uh, disrupted you, would you have liked it? Would, would it not be contravention of the understanding that you have reached with the government of Goa? Here also, there is an understanding, no, between the chief minister you and that Shiv warriors. Now that is being that is being reneged, no. There is a uh, uh, you are reneging on the promise, no, that has been given. Is this not a breach of trust in a, in a way? No, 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 Because I am not surrendering in a court of law. I am not putting up an argument. I am just asking you. One thing is, don't you want these issues to be settled? You, do you ask think. After you, you complete, I answer, sir. Please, no, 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 you, you, tell me, you tell me now. Okay. Sir, first of all, yeah. um, so first, I am talking to you because you are the former deputy chief minister, one of the most respected politicians. The the that toilet, that's all right. That's all right. Fine. ...and I'm talking to you. Otherwise, I have no super to speak to Shivaji warriors. I'm saying that they are two ways to speak, I have no contractual relationship. This issue, whatever you are talking, it's just the direction of the deviation, and then the direction the of some after the Chief Minister, if there is something arriving. Yeah. And the, whatever happens, even if it's arriving that day, yes, I was speaking today. Yeah not no and it is a bilateral discussion between his minister and the Shivaji audience in the government. And even I have not from government of Goa. Gover. do so, tell me one thing. जे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर सेंट्रलाचे ह्याच्याकडे माझं रिक्वेस्ट असा माननीय गडकरीजी मी आपल्याला सांगू इच्छितो की गोव्यामध्ये आपण केव्हाही आला होता गोव्यामध्ये पूर्वी होता होतो पण आपणच इनॉग्रेशन केलं होतं पण इनॉग्रेशनच्या दरम्यान आपण मुंबईला पण पुण्याला पण भाषण केलं होतं तेव्हा तुम्ही म्हटलं होतं की कोणी पण एक्सप्रेस हायवेला गाडी चालवतात तर साठ ते सत्तर किलोमीटर गाडी चालवल्याशिवाय कोणी टोल नाही द्यायचा माहीत आहे ना आपल्याला तरी या सात आठ किलोमीटरसाठी आम्ही टोल प्लाझाचे पैसे भरवायचे का आम्ही सावंतवाडीवरनं काणकोण क्रॉस करतो कुठं पण टोल प्लाझा नाही आहे कशासाठी हा तुम्ही ब्रिज जो बांधला आहे ना तो आपल्यासाठी बांधला आहे कोणी त्याच्यावर जातात त्याचे पैसे की आम्हाला नाही पण हा रस्ता आम्हाला उघडा पाहिजे आणि तो पण रस्ता आम्हाला उघडा पाहिजे कारण ते सात किलोमीटर कवर होत नाही फक्त सात सात किलोमीटर होतात सात आम्ही गुगल सर्च केलं तर सात किलोमीटर सिक्स्टी किलोमीटर आपण कवर केलं तरच आपण तिथं टोल प्लाझाचे पैसे भरायचे पण ह्यासाठी आम्ही कशाला पैसे भरवायचे त्यामुळे मी आपल्याला विनंती करतोय की हा टोल प्लाझा चालू करू नका रिक्वेस्ट करतोय आपल्याला हात जोडून रिक्वेस्ट करतोय की हा जो टोल प्लाझा आहे तो चालू करू नका ते गाड्या येतात तसे जाऊ द्या आणि जो पार्किंग आहे तो इमिजिएट रोल बॅक व्हायलाच पाहिजे थँक्यू व्हेरी मच सगळ्यांनी लॅटरा केली આજ જીએમઆર દાદાગીરી કિત વાચન દાખવતા રિસ્પોન્ડ કે વાચું દાખવતો એકિયન ગણી અને તેણી બરાયેલા સબ્જેક્ટ કાર પાર્કિંગ ચાર્જિસ લેટર નાઈન્ટ ઓગસ્ટ તો વીઆર ઇન રિસિપ ઓફ યુર લેટર ટુ એબાવ એન્ડ હેવ નોટેડ કન્ટેર એઝ વી હેવ નો લીગલ બાયંડીંગ કોન્ટ્રેક્ટ વીથ યુઅર એસોસિએશન વી વી હેવ નો ઓબ્લિકેશન ટુ રિસ્પોન્ડ ટુ યર કૉરીઝ यू मे टेक अप युअर ग्रीवन्सीज इफ एनी वीथ एप्रोप्रिएट डिपार्टमेंट्स ऑफ गव्हर्मेंट ऑफ गोवा डीम इट फीट आणि फुडे तजी धमकी आयका सगळे लोक धमके आले ते गोईंग फॉरवर्ड वी कॉल अपान यू हू ट इज डेट इज फ्रॉम एंगेजींग सच कॉरेस्पॉन्डंस इन फ्युचर म्हटलं गोयात राहून आमक धमक घालता की तुम्ही आणि येऊ नका म्हणून किंवा आमच्याकडे त्यांचे बांडींग ना होय अरे बाबा नो तुमक जमीन दिली ती आम्ही गोयकारांनी दिल्या आमचं फर्स्ट स्टेटमेंट आलं ज्यांना हा एज्युकेशन चालतं त्यांना जर सरकाराकडे जर पैसे ना तर आता एअरपोर्ट बांधू नका सांगलेलं आम्ही सांगलेलो मारे तुम्ही आमच्या यांच्याकडे तुम्ही गाणं किराक दिलो रे एअरपोर्ट गोयचं एअरपोर्ट यांच्याकडे जी एम आरकडे गाणं किराक दिलो माझ्या म्हणण्यात ते असं अरे आमच्याकडे जर पैसे ना जर आम्ही गाडी घेऊन असं ना ज्यांना पैसे आमच्याकडे असले त्यांनाच गाडी घेऊन येतात अरे बँकेचं लोन काढतात आम्ही आता आमची इतकी लाखाची जमीन तुका ओडी समजे वीस रुपया तीस ते जमीन घेतल्या आणि अंशी रुपया वयल्यान परत तू एक दोनशे धा रुपया करता म्हटल्या तू हंगाला किंग ऑफ द रिंग कसो जाला आनी आमकां सांगता तूं कडेन गोरमेंटाकडे विचार म्हणून तूं सांग मरे गोर्मेंटा हे ये लोक येता आपल्या दारांत परत परत येता तेंकां मातसो तूं तू म्हणून आमी हांगासर कोणाचेर झगडी करूंक येवना आमी आमच्या न्याया खातीर हाती गेल्ले आसा हांगासर आतां आनी एक आसा जेन्ना पळय मिटींग झाली सीएमा कडेन

सरपंच ऑफ फाय पंचायत कासारवाने पंचायत चांदी राजापूर पंचायत नागदर वारखंड पंचायत उगे तोरसे पंचायत विलेज पंचायत पोरसकडे आमरे काजनेस सुप्रिंटेंडंट ऑफ ट्रॅफिक मोपा एअरपोर्ट एडीटी पेरनेम सीईओ जीएमआर अँड रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ शिव वॉरियर्स युनायटेड ब्रदर्स असोसिएशन आता पण ज्यांना हे केलं पण त्यांना कोणाक आपयलं कोणाकूच आपयना सरकार कितें करता बरें ग्रांडेड धरता आमकां ग्रांडेड धरता सगळे जण आमच्या रस्त्यावर येऊचे पडतात हा कियाक लागून आमच्या रस्त्यावर हाडतात ते रस्त्यावर येल्या शिवाय कामा जायना कोर्टात गेल्या शिवाय कामा जायना फाटी आम्ही हा जुंता उदक बांधलेले अरे आमच्या परत परत रस्त्यार कियाक हाडतात तुम्ही बसा उलया आज हो प्रश्न फक्त पार्किंगाचा ना याच्या पुढे आनी आणि तुम्हाला जाय ते करू लागले ते आम्ही जाय ते करू तुम्हाला दिवचे तुम ना किंवा ते आमकाच सोजमान आमचे पोट असा आमकाय फॅमिली असा तुम्ही कोणाकल तर नो काही इकू नका असं तुम्ही तुमच्याकडे पैसे ना सांगाले आम्ही कंट्रीब्यूट करता आलेताले असलो एअरपोटतला असले मला गोयकार समर्थक एअरपोर्ट यदा वडला असू हे सांगता सरकारा गाव रिक्वेस्ट करता आता एक रिक्वेस्ट करता जी पे आसा ती अंशी रुपयांची रोल बॅक करची तुमक डिस्कशन करू झाले त्या भरग्यां बसचे डिस्कशन करचे किती ते फेअर डिस्कशन करा आता एक वॉ पेपर तुम्ही म्हणता सदांच व्हाईट पेपर असून जा तुमच्याकडे व व्हाईट पेपर आणि ब्लॅक इंकान भरलेले असे याचे या पेपरात तुम्ही मान दिना मला किंवा म्हणपाचे तुमच्या नी सीएमच्या ऑफिसात जेव्हा मिटींग झाली पण सीएमओ ऑफिस परवरी त्यांना हे मिनिट सांगले ह्या मिनिटांक तुम्ही तिकडे राहत आणि सोडता किंवा म्हणपाचे आम्ही आता ह्याच्या पुढे ते तो टोल पाजा चालू चालू करताले त्याच्यावर एक दोनच मिनटां उलयता मराठी हो आमचं शुअरच ग्रुप मी मोठ्या पण मानले रे पण शिवरेज ग्रुप जर ह्याच्यात वापस हल्लो नो एका बरं कुत्रे आम्ही आपण अस्तित्व आमचे थोय चार गावांसून आम्ही जे सगळे पुढे सरून किंवा करता पण तेका प्रत्येक पार्टी पुलीस पुढे घालता सीएम किंवा जातो हो जे एम कंपनी अरे मला सांग जे एम आर राखपाक इतके पुलीस किती नाही अरे हय आमचं मोका आणि चोरी जाता मर जाता दिन जाड त्यांना पोलिसांची खूप असतात पोलीस आणि हे इतके किती प्रोटेक्शन কষ্টমৰ ফাউলে ভুলগেক কাপোৰ উল্লেখ কান কাপ

आणि जे ते हे उदक पावसाचे बाकी सगळे ते आम्ही खापे आणि आता <स्चिारीया>। <स्थासारीया> नेट धरला नेट गेला असंच सोडपचं ना कळ मात भर उडया एकट्या कोणा काय या जेल बरोबर आंदोलन करूया हे पोलिसां आमच्या लोकल येतात ते अंडरस्टँडिंग आहात पण जर आमच्या पोटा पाण्याचा जो प्रश्न आहे ना पण थंय आम्ही कोणाच दोघे रोजे ना किंवा आमचा ना तो सेशन पोचून ना आणि कोण आमची जमणी घेतली आमचा आपण मोबाईल जो मिळाला ना त्या बाबत तुम्ही मनमानी करतले असेल ते आम्ही मोबाईल घेऊचे ना आता आमचं सीएम सांगपाचे हांगा येऊन किंवा थंय बाबा हे तुमचे एटीचे झाले एटी म्हणून आणि हो तुमचा रस्तो चालू उरतो म्हणून तिने पहिले सूचना अनाऊन्स करत मागे आम्ही त्याच्याकडे मेळपात की ते नाते ठरवतले सारखं बरं आमका फाटल्या एका मिनिट्स मध्ये मीटिंग घेते त्यांना अग्रीमेंट बी काय झुल ना आमका फक्त ते चुट्ट्याचे स्वरूप म्हणतात ते दाखवतात ते त्यांच्याकडे फक्त आमच्या म्हणतात तशी आमचं लोकल म्हणतात एक म्हण हा कोणाक पाला बुजली त्या टायपात केले हा त्यांच्यानी आमची येते म्हणली सिनेमात मिटिंग घेतली असेंब्लीन त्यांना सरळ सांगितले तुमका कॉन्फिडन्स घेऊच्या आधी काहीच करशील ना म्हणून सीएम जर आपल्या उत्तरात बदलता किंवा सीएमआय तर जीएमआय ऐकता तुम्ही पोलिसांसाठी करा जीएमआय आम्ही पैसा तुम्ही पोलिसांना प्रत्येक फाटी फुडा एक गेट आणि प्रायज जर एक फावटी जीएमआर आम्ही बघी राहिले न आमच्या बरे पेंडणेकरांचे म्हणतात अस्तित्व सोपयतले जीएमआर हे अस्तित्व आम्ही मरे दिवया नका किती आम्ही खंचे लोकल आणि एकटो कोण भयल्यानंतर येतो जीएमआर कंपनी असू पू एकटो कोण भयल्यान येतो आणि धागा घातलं ते आम्ही खेच खपवून घेऊ नक्सेस जाऊन दिवस करून कि चार पाच गावांचं जेणे जमीन घेतले हा पण तीस चाळीस रुपया जमीन घेतली दोनशे तीस रुपया तो आमका एक तीस मिनटां लागून दोनशे धा रुपया करता हे तुमका कितको पडटा कोणाक पडटा रे गोष्ट पडो ना ती गोष्ट आई अरे, अरे, अरे।, अरे आम्ही इतके लोक असतात आम्ही किरे उगी रोया देव मराग तू सांगा म्हाका हे देव मराग असं उगी रावपाचो आणि विदाउट गव्हर्नमेंट कन्सल्ट हे जर फी वाढयता एटी टू हंड्रेड करता आमच्याकडे मिनिस्टर मिटींग हा जे आमच्या सीएमान सांगलेले की आपण तुमका एक आश्वासन दिता नेक्स्ट जेव्हा वाढतली फी